बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की छान वाटतं बघायला आणि काही जणांचं म्हणणं होतं की नाही ताई छान नाही वाटत आहे बघायला, एवढी मज्जा नाही येत ते बघायला. जसं हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी आलेली आहे पुन्हा घरी. तुम्ही मिस करत होते ना <laughs> आणि मी आज अशा प्रकारे ब्लॉग करते. ॲक्च्युली ना झालं काय की स्वराचं आहे एक्झाम, स्वराची एक्झाम आहे, ती गेली सातलाच घराच्या बाहेर पडली ती. आणि माझं हे किचन, तर स्वराची एक्झाम आहे आणि रात्रीच आम्हाला यायचं होतं. म्हटलं इकडे जाऊ झोपायला आणि मग ती आवरेल, कारण युनिफॉर्म वगैरे तर इथेच होता. तर मग पण तिच्या पप्पांना खूप उशीर झाला कामांमुळे, तर ते म्हटले एक काम करू, सकाळी सहालाच उठून मग इकडे जाऊ, तिची आंघोळ झाली की लगेच जाऊ आपण, आपण तसेच जाऊ. तर आम्ही काय आंघोळ वगैरे केलेली नाही आहे, आता मी इकडे आंघोळ <laughs> करणार आहे. आणि एक गोष्ट शेअर करायची ती म्हणजे कसं असतं, माणूस अनुभवातून शिकतो. तर दोन तीन दिवस मी व्हर्टिकली व्लॉग्स करत होते, तुम्ही पाहिले आणि छान वाटत होतं मला. ॲक्च्युली ते शूट करायला कम्फर्टेबल वाटत होतं, कारण मग कसं असं आडवा मोबाईल धरून आपण पब्लिकली व्लॉगिंग करतो किंवा मला ना तिकडे व्लॉगिंग करायला जरासं ऑकवर्ड होतं, काय माहिती का मला माहीत नाही. हे मी तुम्हाला I think कालच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं असेल. आणि कालच्या व्लॉगमध्ये मी हेही म्हटले की मी इकडे असल्या मी इकडे आहे तर मी व्हर्टिकलीच व्लॉग शूट करेल अँड ऑल, बट मला त्याचा ड्रॉबॅक कळाला, म्हणूनच म्हटलं की अनुभवातून माणूस शिकतो. तर झालं असं की त्या जे ते जे ब्लॉग आहेत ना त्याला मी थंबनेल लावत होते, कारण तिथं ऑप्शन आहे, थंबनेलसुद्धा लावत होते मी त्याला व्हर्टिकली, बट ते थंबनेल दिसतच नाही आहेत. मी चेक केले ना दोन तीन मोबाईलवरून, तर थंबनेल दिसत नाही, डिरेक्टली ब्लॉग सुरू होतो आणि मग त्याचा उपयोग नाही. ॲक्च्युली आपलं कसं ब्लॉगिंग म्हटल्यावर थंबनेल लोकांना पाहावं लागतं की काय आहे यामध्ये, थंबनेलमध्ये काय मेन्शन केलेलं आहे, मग आम्ही तो व्हिडिओ पाहावा. तर तशा प्रकारे थंबनेल तिथं काही दिसत नव्हतं, म्हणून म्हटलं नाही याच्याने आपला रीच डाऊन होऊ शकतो किंवा चॅनलवर असा चुकीचा परिणाम होऊ शकतो. हां, कधीतरी ठीक आहे, आपल्याला रँडमली एखादा ब्लॉग टाकायचा आहे, एडिटिंगला जास्त वेळ नाही आहे, तर तशा प्रकारचे ब्लॉग्स ठीक आहेत असं मी माझ्या अनुभवातून शिकलेली आहे. आणि त्याचा एक फायदा आणखी होतो, तो म्हणजे जर आपल्याला हे करायचं आहे, शॉर्ट करायचे आहेत, लाँग व्हिडिओमधून शॉर्ट करायचे आहेत, तर सुद्धा त्या व्हर्टिकल व्लॉग्सचा फायदा होऊ शकतो. बट ठीक आहे, मी मी ॲडजस्ट करू शकते ते, म्हणजे आपल्या हॉरिझॉन्टल ब्लॉगमधून पण मी शॉर्ट्स करू शकते, त्याचा काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही मला. बट आता आपले जे रेग्युलर मेन ब्लॉग असतील ते असेच येणार आहेत जसे तुम्ही आत्ता पाहता व्हर्टिकली, कारण बऱ्याच जणांचं सॉरी हॉरिझॉन्टली हॉरिझॉन्टली <laughs> आडवा मोबाईल धरून, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की छान वाटतं बघायला आणि काही जणांचं म्हणणं होतं की नाही ताई छान नाही वाटत आहे बघायला, एवढी मज्जा नाही येत ते बघायला, जसं की रेग्युलर ब्लॉग बघायला मजा येते. तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे, आपण रेग्युलर ब्लॉग करू, आपलाच मोबाईल आहे, कसाही धरा आडवा उभा, ओके नाही. सो हे मी शिकले अनुभवातून आणि हौस पण झालेली आहे माझी. सो आधीमध्ये तसे ब्लॉग येतील, पण रेग्युलर जे ब्लॉग्स असतील छान छान मेन तर ते असेच येणार आहेत. तर आता इकडे आवरून घेते, आंघोळ वगैरे इकडेच करणार आहे, कारण मला आठ नऊ वाजतील, मिस्टर साडेआठपर्यंत ते येणारच नाही वॉक करून. तर असं आहे. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा भेटेल घरी. आणि तिकडे ना साफसफाईची कामं खूप आहेत. तर किचन ॲक्च्युली खूप मेस झालेलं आहे, मी पाहिलं ना आता छोट्या छोट्या गोष्टी, किचन, किचनची चिमणी, फ्रीज, सगळ्याच गोष्टी. सो साफसफाईलासुद्धा घ्यावं लागणार आहे. तिकडची किचन क्लिनिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ओके, तर स्टे ट्यून, बघूया पुढे काय होतंय, भेटूया तिकडे. चलो.
तर मी आता आले घरी आणि आपलं morning routine सुरू झालेलं आहे. तर सकाळी सकाळी घेतलेलं आहे स्वयंपाक करायला. कढी करणार आहे आज मी मस्तपैकी. मिस्टर बोलले कढी कर, तर दही घेऊन आलो आम्ही एक किलो. एक किलो नाही लागणार आहे, ताक वगैरे बनवायला लागतंय. तर आता पटपट पटपट करते कामं. इकडे भात लावून दिलाय.
कपडे झाले? माझा स्वयंपाक झाला इकडे आल्यानंतर पूर्णपणे.
कढी भाकरी भात वगैरे केलेला आहे. बट बाबा काही जेवत नाही, मिस्टर जेवतात, म्हणजे आपली जशी तिकडच्या घरची सवय आहे तशीच. आणि माझं जरासं जेवणाचं इकडे आता डामाडोल <laughs> झालेलं आहे. मी कधी नाश्ता करते तर कधी जेवण घेते, असं म्हणजे काहीच नक्की नाही आहे. जशी भूक लागेल तशी, आता काही हे नाही. थोडंसं सासरी आल्यावर रुटीन चेंज हे होतंच ऑब्वियसली आहे. बरं ठीक आहे. मग सासरे म्हणजे पप्पा आमचे काही जेवत नाही सकाळी, तर त्यांना ऑमलेट पोळी वगैरे करून दिली. वड्या होत्या, काल मी आळूच्या वड्या केल्या होत्या, बाय the way तुम्हाला मी नाही दाखवलं वाटतं ब्लॉगमध्ये. मस्त छान झाल्या होत्या. आमच्या घरच्या म्हणजे अंगणातली जी आळू आहे ना ती तोडून वड्या वड्या केल्या होत्या. आणि मग आत्ता बाबांना ते दिलं, थोड्याशा वड्या होत्या त्या आणि ऑमलेट पोळी वगैरे दिलं. मी पण त्यातलंच थोडंसं वडी आणि पोळी खाल्ली. आणि तेवढ्यातच साडे दहा वाजताच आमची बाई येते, ती मुलगी येते, तर तिने कपडे वगैरे धुतले, भांडी वगैरे घासली, कारण आमची मशीन बिघडलेली आहे. सो मशीन रिपेअरवाला पण आला होता सकाळीच, तुम्हाला दाखवते पुढे. आणि त्याच्यानंतर मग मी बाकीची माझी क्लिनिंगला लागले. आणि हे जे कपडे आहेत ना मी कपाटावर उचलून म्हणजे सॉरी बेडवर ठेवले होते, मी तिकडून आणखी एक बॅग भरून आणली, कारण उद्या आमचं कुठेतरी जायचा प्लॅन आहे फ्रेंड्सचा. तर मला ड्रेस हवा हवा होता, तर सकाळी आज मी गेले होते ना, तर माझा पण ड्रेस आणला, स्वराचे पण आणले आणि मिस्टरांचे पण दोन चार शर्ट मग त्यांनी घेतलेच गुंडाळून लगेच. तिकडून असं होतं ना, इकडे चार दिवसासाठी यायचं ना जरी पण तरी पण आमच्या पाच सहा बॅग जमा होतात. तर आणखी एक ॲडिशनल बॅग मी आणलेली आहे. आणि आता ना सॉर्टिंग करून जरा कपडे ठेवते, कारण इकडे आले ना हे दोघं का अजिबात म्हणजे व्यवस्थित ठेवत नाही, सगळं ते ड्रेसिंग टेबलच्या आरशासमोरच पडलेलं असतं. तर त्या गोष्टी सगळ्या त्यांच्या वेगळ्या, स्वराच्या वेगळ्या आणि माझ्या वेगळ्या, छोटे मोठे कपडे वेगळे असे करून ठेवते. म्हणजे एकंदरीत आवरसावर करून घेते घराची. तिने छानपैकी पुसून झाडून घेतलेलं आहे, झाडून पुसून. आणि मग आता मी गालचा वगैरे टाकेल, हॉल आवरेल, आवरेल म्हणजे व्यवस्थित वस्तू जिथल्या तिथे गेल्या पाहिजेत, म्हणजे नंतर काही राहत नाही. आणि ते आमचं म्हणजे ॲक्च्युली सवय म्हणण्यापेक्षा रूलच आहेत ते घराचे इकडच्या, की लगेचच्या लगेच कामं झाली पाहिजेत, कामं पडून राहता कामा नाही. नंतर तुम्ही किती पण आराम करा, बट कामं आधी करून घ्यायची, नंतर मग बाकीचं सगळं. तर आता मी पण ते आवरते, ही बेडरूम आवरते, हॉल आवरते आणि मग किचन तर माझं ऑलमोस्ट झालेलं आहे. फक्त मला भजी करायची आहेत, कारण मी ती सकाळी केली नव्हती, म्हणजे सकाळी सकाळी मिस्टरांना, त्यांना नाही आवडत कढी आणि भजी, तेलकट नाही आवडत त्यांना, तर बाबांना वगैरे आवडते किंवा मलाही आवडते. सहसा मी घरी नाही करत भजी कढीसोबत, बट त्याशिवाय कढी चांगलीसुद्धा नाही लागत ना, असं पण आहे. काय करणार, असं पण हवं आणि तसं पण हवं, तर काय करणार त्याला, जाऊ दे. बाबांना त्यांना हवी होती म्हणून मी थोड्या वेळाने करणार आहे. मग गरम गरम त्यांना जसं जेवायला बसतील स्वरा आल्यावर किंवा बाबांना जेव्हा हवं तेव्हा छान छान भजी करून देईल. आणि तोपर्यंत मग घराची आवरसावर.
सो आता सगळी कामं आवरलेली आहेत आणि बसलेली आहे निवांत येऊन आपल्या झोपाळ्यावर. जरा म्हटलं आपला पण अवतार नीट करूया. घराचं तर सगळं झालेलं आहे, धुणं भांडी फरशी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, फक्त भजी बाकी ती नंतर करणार आहे. आणि म्हटलं स्वराचीही येण्याची वेळ झालेली आहे. केस वगैरे विंचरून घेते बाहेर बसल्या बसल्या, जरा झाडांमध्ये झाडं बघत बघत असं निवांत बसायला छान वाटतं. तर आता बाबा गेले तिला घ्यायला तसे, तर येतीलच आता थोड्या वेळात. म्हटलं आपणही जरा निवांत वेळ घालू आणि त्याच्यानंतर लगेच मग ती आली का त्यांना जेवण वगैरे वाढून देईल आणि माझ्या एडिटिंगच्या कामाला लागणार आहे. ॲक्च्युली प्रॉब्लेम पण होतो ना इकडे, कारण <clears throat> इकडे वायफाय नाही आहे, त्याच्यामुळे मला काय करावं लागतं, <clears throat> sorry, vlog edit करून ठेवावे लागतात आणि मग ते रात्री मी अपलोड करते. तरी आज मी सकाळीच गेले होते ना तिकडे सहा वाजता, तर स्वरा गेली जशी आणि हे पण गेले वॉकला. पटकन आंघोळ करून घेतली आणि पटकन माझं एडिटिंगचं काम करून एक व्लॉग अपलोड करून आले वायफायमध्ये. म्हटलं चला आहे वेळ तर पटापट ते काम करून घेऊया. तर <laughs> असं चाललं आहे सध्या गडबड गोंधळ. वायफाय नसल्यामुळे पण जास्त प्रॉब्लेम होतो, त्यामुळे सारखे सारखे व्हिडिओ पण नाही अपलोड करतायत किंवा शॉर्ट्स वगैरे पण जपून डाटा वापरावा लागतो.
हॅलो. बरं, केसांचं रिॲक्शन काय ते सांगा.
काय कोणी काय ना, हा इझी होता. कोणी काय नाही बोललं.
कोणी काहीच नाही बोललं, कशाबद्दल नाही बोललं. तुझ्या आवडीची कढी. बरं, पेपर कसा गेला ते सांगा आधी.
इझी होता.
खरंच अभ्यास तर खूप जास्त केला होता तू.
हां. हो, केला केला.
बरं थांबा थांबा गाईज गाईज, या मुलीनी जबरदस्तीने केस कट केलेले आहेत बघा, आणि अशा दोन पोण्या घालून शाळेत गेली होती. आणि यानंतर मी म्हटलं ना आमची मशीन बिघडलेली आहे, वॉशिंग मशीन, तर तो कंपनीतर्फे तो आला होता रिपेअर करायला. समोरचं बटनचं जे फंक्शन आहे ना त्यात काहीतरी शॉर्ट सर्किट वगैरे काहीतरी झालं होतं, तर ते त्यांनी खोलून वगैरे दाखवलं. तर त्यामध्ये जवळजवळ एक तास गेलेला आहे. आणि त्यानंतर मग आम्ही म्हणजे बाबांना आणि स्वराला जेवायला दिलं. स्वरा आल्यानंतर मग गरमागरम मग मी भजी करायला घेतली. खूप दिवसांनी केलेली आहे आणि I think मी आपल्या चॅनलवर दाखवलीच नाही भजी, पावसाळ्यात करायची होती बट मला पाऊस सापडलाच नाही असा. म्हणजे मी ॲक्च्युली पोस्ट पण टाकली होती की भजी वडापाव वगैरे असं काय बघायला आवडेल, आणि त्याच्यानंतर पाऊसच पडला नाही. या पावसाळ्यात भजीच नाही खाल्ली, बॅड लक. बरं असो, आत्ता खाऊन घेऊ. आणि बस हा ब्लॉग मी इथेच एंड करते. संध्याकाळी मी मस्तपैकी ना उकडीच्या तांदळाच्या भाकरी केल्या होत्या लाटून मऊसूत अशा, तर त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, तर तो पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला पुन्हा उद्या भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care. स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.